गोळीबार प्रकरणी सलमान खानचा जबाब नोंदवला गेलाय. त्यानंतर आता पुढील कारवाई होणार आहे. सलमान खानच्या हत्येची सुपारी चर्चेत आली होती आणि या संदर्भात सलमान खान याचा जबाब नोंदवला गेलाय. सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला होता, त्यानंतर या प्रकरणी पोलिसांची कारवाई सुद्धा सुरू झाली होती. काही जणांना अटक सुद्धा केली होती आणि आता या संदर्भात सलमान खानचा सुद्धा जबाब नोंदवला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, सलमान खान याचा जबाब नोंदवला गेला, अधिकची माहिती या संदर्भात.
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर सलमान खानच्या घरावर जो गोळीबार झाला होता या संदर्भात सलमान खान आपला जबाब जो आहे तो नोंदवण्यासाठी गेले होते आणि आपण पाहू शकता की सलमान खान यांनी आपला जबाब
तर डॅरिल यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. मात्र गोळीबार प्रकरणी सलमान खान याच्या घराच्या परिसरामध्ये गोळीबार झाला होता आणि या प्रकरणी सलमान खान याचा जबाब नोंदवला गेलाय. दरम्यान हा गोळीबार झाल्यानंतर ज्यांनी गोळीबार केला होता त्यांना अटक सुद्धा मुंबई पोलिसांनी केली आहे.